महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
akola. कर्नल सोफिया कुरेशी बद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या विजय शाहचा निषेध करत प्रतिकात्मक पुतळ्याला चप्पल मारो आंदोलन. मध्य प्रदेशचे मंत्री विजय शाह यांनी लष्करातील शूर अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल केलेल्या अश्लील आणि अवमानकारक वक्तव्यानंतर संपूर्ण देशभरात संताप उसळले आहे. या वक्तव्याला एक फक्त असंवेदनशीलच नव्हे, तर मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने ही गटार भाषेचा दर्जा दिला असून मंत्रीविरुद्ध FIR दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. या वक्तव्याच्या निषेधार्थ जनसत्याग्रह संघटनेने एक अनोखा आणि प्रतिकात्मक आंदोलन उभारले आहे. चप्पल मारो आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून जनसत्याग्रह संघटनेचे मंत्री विजय शाह यांचा राजीनामा मागितला असून इशारा दिला आहे की जर यापुढे कोणीही भारतीय लष्कराबद्दल अश्लील आणि अवमानकारक वक्तव्य केले तर त्याला यापेक्षाही तीव्र आणि आक्रमक पद्धतीने उत्तर दिले जाईल. हे आंदोलन आसिफ अहमद खान यांच्या नेतृत्वाखाली पार पडले, ज्यामध्ये फिरोज खान, मुजीद खान पठाण, शेख नईम, विक्की भाई, शेख सद्दाम, शेख मोहसिन, मोहम्मद अवैस, अब्दुल वहीद खान, मोहम्मद अफाज, शेख एजाज, कृष्णभाई, संतोष भाऊ, रितेश भाऊ संख्ये समेत संगठन के कई अन्य कार्यकर्ता उपस्थित होते. हे आंदोलन शांततेत पार पडले, पण जनतेचा रोषात आवाज उठला. लष्कराचा अपमान सहन केला जाणार नाही. आंदोलनकर्त्याचे म्हणणे आहे की हा लढा फक्त एका मंत्र्याविरुद्ध नाही, तर अशा विचारसरणीविरुद्ध आहे की जी देशाच्या बहिणीचा आणि वीर महिलांचा सन्मान राखत नाही. आता पाहावे लागेल की हे आंदोलन केवळ रस्त्यावरच मर्यादित राहते की सत्तेच्या गलियाऱ्यापर्यंत पोहोचते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर खान, akola.
आज जन सत्याग्रह संगठन की तरफ से चप्पल मारो आंदोलन किया गया. यह आंदोलन विजय शाह, जो मध्य प्रदेश के मंत्री है, उन्होंने कर्नल सोफिया पर ही नहीं बल्कि पूरी भारतीय सेना पर अभद्र टिप्पणी करके उनकी विचारधारा को बताया है. हमने ये आंदोलन जन सत्याग्रह संगठन के माध्यम से किया है और मांग की है कि उस विजय शाह को इस्तीफा देना चाहिए. अगर विजय शाह इस्तीफा नहीं देता है तो हम ये समझ के चलेंगे भारतीय जनता पार्टी को सेना से कोई मोहब्बत नहीं है, भारत से कोई मोहब्बत नहीं है, सारी बातें ढकोसली है. इसलिए हमारी मांग है कि जल्द से जल्द विजय शाह को इस्तीफा देने लगाए और उन्हें माफी मांगने में लगाए.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.